इथून पुढं सगळ्यांनी मिळून काही नाही म्हणून येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जाणार नाही. यही लिया यही से देना पडेगा, खाली हात आया खाली हात जाना पडेगा. मरावी रूपी कीर्ती रूपी उभरावी. माणुसकीचं सुंदर जग आपल्याला निर्माण करायचंय. मतभेद होतात, परंतु तेवढ्यातल्या तेवढ्यात सगळ्यांचा एकमेकाचा मान संयम. म्हणून नम्र झाला होता त्यांनी कोंडिले अनंता.
एकमेकाला जखम कुस्ती करू नका.
अरे! काही नाही, वडीलधारी माणसं असतात आणि होत असतं, आपल्या घरातही होत असतं, म्हणून संयम ठेवा. आज जे कार्य केलं नेरेगावच्या कमिटीनं, ग्रामस्थांना अखंड कौतुक आहे आपल्या सर्वांचं. बसलेली प्रत्येक व्यक्ती सांगेल, मैदान तर पार पाडलंच, कुस्त्या तर इतक्या तोला मोलाच्या काटा लढती देऊन कुस्ती क्षेत्राला ऊर्जिता अवस्था नव्हे, एक महान कार्य केलेलं आहे. 2-4 दिवसात विसरून जाऊ मंडळी सगळं आपण हे. गावची यात्रा 4 दिवसात विसरून जाऊ, पण तुम्ही केलेलं कार्य हे फिक्स डिपॉझिट आहे. फिक्स ही लाख मोलाची ठेव आहे, याला कुठलाही डाग नाही, कुणीही सांगल. जगन्नाथ जाधव चालू कुस्तीला 500. चला पैलवान पृथ्वीराज रोहित, आक्रमकता कुस्ती झालीच पाहिजे. आणि म्हणून हे फिक्स डिपॉझिट आहे. तुम्ही केलेलं कार्य पुढच्या पिढीला दिशा आहे. लहान लहान पोरं बसलेली आहेत नाही आता, सगळी पैलवान पोरं, सगळा तुमचा आदर्श त्यांच्या पुढे असणार आहे, आमच्या वडीलधाऱ्या मंडळींना. आणि म्हणून कोई भी लढो, पिरंगुटला आव्हान दिलं पृथ्वीराजनं, कोई भी लढो, हिम्मत आहे, ही मोहाळांचं रक्त आहे, घाबरणार नाही. भाषण केलं पोरानं आणि सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या खणखणीत. पहा.
सोसायटी चेअरमन राजाभाऊ जाधव या कुस्तीसाठी 1000.
वा, अहो आई वडिलांना विचारा ना, हे पैलवान सांभाळणं सोपं आहे का मंडळी? जरा जरी दुखापत लागेल, अरे बापाचं काळीज आहे, आईचं काळीज आहे, आपल्या पोराला दुखापत होऊ नये. बाप काळजी अहोरात्र बाप.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
चलो पैलवान रोहित चौधरी लढिये, पैलवान बराबर लढिये. प्रकाश जाधव चालू कुस्तीला 500 तुकाराम जाधव यांच्याकडे जमा. हा दाव देना पड़ेगा. सतपाल ने यही किया था बनकर के साथ 8-4.
1980 ला नेहरू स्टेडियमला हिरामन बनकर आणि महाबली सतपाल त्या मैदानात माझी कुस्ती होती म्हणून खरं सांगतोय तुम्हाला. 20 मिनिटं कुस्ती थांबली होती. जुन्या पैलवानांना माहिती आहे, डाव द्यावा लागतो कडेला कुस्ती गेल्यानंतर. आणि त्याप्रमाणे बराच वेळ झाला. हिम्मत आज हिरामन बनकर होते, मटकन खाली बसले सेंटरला. हो हो. आणि बोलता बोलता सतपालला रे वा, अशी ताकद, वा चिखल झालाय भोरचे मैदान, वा रे वा, टाळ्या वाजवा केला मंडळी जरा आता. बल्ले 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 बल्ले. ही अशी कुस्ती. 2,51,000 नव्हे 15 लाख रुपये गावानात. ही अशी परंपरा. आज केवढा आनंद आहे पा, कार्यकर्त्यांना केवढा आनंद आहे. आणि कौतुक होत असतं भागामध्ये जाईल तिथं आणि आहे याच्या पलीकडे कोणी कौतुक करू ना करू, आत्मसमाधान. आपल्याला काय वाटतं, स्वतःला, कमिटीला काय वाटतं, आणि आपण सगळे एकत्र आले, आज आनंद आहे मोठा. सगळे एकजुटीनं गावाला यात्रा यशस्वीपणे पार पाडली. बस, कुणी कुणाला न दुखवता हेच कार्य करायचंय. आणि म्हणून भैरवनाथाचा आशीर्वाद, देवदेवता, केवढं सुंदर मंदिर बांधलेलं आहे. म्हणून गावाची एकता आणि अखंडता आणि बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न, तिथंच बाहेरची मारण्याचा पहिल्यांदा ताकदीचा पृथ्वीराज आणि रोहित चौधरी हरियाणा. वा, आणि हरियाणाचं ना आपलं नातं 14 जानेवारी 1761 पानिपतचा रणसंग्राम. आजही आपले रोड मराठे 25 लाखाच्या पुढे. ते नीरज चोप्रा ऑलिम्पिकला मिळाला, आपलाच मराठा आहे ना. अब्दालीच्या सैन्यापासून 3 लाख, 1 लाख बांगडी फुटली म्हणतात, 300च उरले, 300च उरले, 300. झाडांचा पाला खावा लागला, इतकी भयान अवस्था झाली. एकी नव्हती, आपसात बेदिली जर माजली नसती, एकजूट नव्हती. डोंगरावनं पाहिलं अब्दालीच्या सेनापतीनं, एवढा धूर कुठून निघतोया. प्रत्येक चुली वेगवेगळ्या होत्या. मग त्यानं ठरवलं की जेवणाला जर एकत्र येत नाहीत तर लढायला सुद्धा एकत्र येणार नाही. बस एवढं चाललं. झाली फाटाफुटणं आपल्यात. महाराष्ट्रातलं एकही घर नव्हतं. 250 वर्ष होऊन गेली. 50 वर्षाचं आपल्याला काही कळत नाही, आठवत नाही. ती जणांना पंजोबाचं, खापर पंजोबाचं नाव माहिती आहे? बोला ना. आणि खापर पंजोबाचं माहितीये का? सांगा सांगा खापर पंजोबाचं नाव. हा, देखो नाही बायफान. अरे वा, क्या वे पैलवान.
थांबा. अक्षय.
पण पंचांचा निर्णय अंतिम राहील. जरी पहिल्यांदा इंजुरी झाली असेल तर पंचांचा निर्णय अंतिम राहील. चौधरी अंदर आहेत. चौधरी.
कसं लढल तू? बॉटल घेतला असतं ना लढताना ना कसं लढणार?
सोडलं तरी 40% आहे ना. तिकडे कोण विचारायला इथंच विचारलं.
खेळायचं नाही म्हणून स्ट्रॅटेजी करतोय काय कळायना.
चला, पैलवान जखमी झाला बरोबर.